यवतमाळ वाशिम मधून भावना गवळींचा पत्ता कट, राजश्री पाटील यांचे नाव घोषित. यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये महायुतीमार्फत कोणता उमेदवार उभा केला जाईल याबाबत मोठ्या प्रमाणावर चर्चा रंगली होती. अखेर या प्रश्नाला विराम आला. यवतमाळ वाशिम मतदारसंघाकरिता महायुतीमार्फत उमेदवार घोषित करण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे. यामध्ये सलग पंचवीस वर्ष खासदार पदावर राहणाऱ्या भावना गवळी यांचा पत्ता कट केल्याचे समजले आहे. भावना गवळीनंतर सर्वात जास्त ज्या नावाची चर्चा केली जात होती असे कॅबिनेट मंत्री संजय राठोड यांना सुद्धा यावेळेस डावलल्याचे समजले आहे. शिवसेना पक्षाचे हिंगोली मतदारसंघाचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी सौ राजश्री पाटील यांना महायुतीमार्फत तिकीट मिळाल्याची माहिती समोर आली आहे. दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी अंदाजे एक वाजताच्या दरम्यान सौ राजश्री पाटील हे नामांकन अर्ज भरण्याकरिता जाणार असल्याची प्राथमिक माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. हिंगोली मतदारसंघाचे खासदार हेमंत पाटील यांचे यावेळेसचे लोकसभेचे तिकीट कापले आणि यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे उमेदवारीचे तिकीट त्यांच्या पत्नी सौ राजश्री पाटील यांना मिळाले. नवीन चेहरा जनतेच्या मनात बसतो का? नवीन चेहऱ्याबद्दल जनतेचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह की निगेटिव्ह हा सुद्धा सर्वात मोठा बघण्याचा विषय झालेला आहे. आता नेमकी यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या राजकारणात काय घमासान होईल याकडे सर्व जनतेचे लक्ष लागले आहे.